फॅमिली, तर बघा आज मी आता मी पीठ मळून घेते आणि आज मी मेथीची भाजी बनवणार आहे, चपात्या बनवणार आहे. तर मी तुम्हाला नक्की दाखवायचे प्रयत्न करते आणि मी पीठ मळून घेते. मी माझ्या चविष्टी थोडंसं मीठ टाकून घेते पिठात. तर बहिणींना भावांनो, हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं ते तेल टाकलं म्हणजे कसं जरा पीठ मऊ मऊ होतं आणि जरा नरम होतं ना, म्हणून. आहे चपाती लाटायला पीठ मळून झालेलं आहे. बघा पीठ, आता मी चपात्या लाटते. तर नक्की बघा मी चपात्या कशी लाटते. तू काय नाही मम्मी शेकती.
आणि मम्मी काय करते? मेथीची मदत करते जरा. ती मेथीची भाजी बनवणार आहे, तिला बटाटे बारीक बारीक चिरून देते. आहे ना ग? पटकन होईल म्हणजे तिचं. बघा प्रज्ञाच्या चपात्या आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये चपात्या प्रज्ञा कशी बनवते, मेथीची भाजी कशी बनवते. त्यांना डाळ टाकून नाही आवडत भाजी, बटाटे टाकून आवडते. भावांनो, प्रज्ञाच्या चपात्या सगळ्या झालेल्या आहेत, फक्त ही लास्टची एक राहिली, ती शेकते. आणि हे बघा मेथीची भाजी, मेथीला मेथी खुडून पण दिली आणि बटाटे पण चिरून दिले. आता फक्त प्रज्ञा बनवणार आहे. तर प्रज्ञाची मेथीची भाजी पण नक्कीच बघा आणि नक्की सांगा भाजी कशी आहे. चपात्या
चपात्या बनवल्या, समोसे त्रिकोणी.
हा.
ते मी तशीच बनवली. प्रज्ञा इकडे बघ.
तेल लाव ना, तेल लाव ना, लाव लाव.
आता आपण कढई ठेवली आहे, कढई आता तापली आहे. आता मी थोडंसं तेल टाकते.
थोडंसं टाक.
तर हे बघा मी मेथी आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि लसूण मिरची कापलेली आहे. जरासं माझ्या चविष्ट मी मीठ घेते, मला बोलता नाही येत.
बहिणींनो भावांनो, हिला चवीनुसार बोलता येत नाही बघा.
किती घेऊ मीठ?
थोडंच टाक. बस.
तर आता आपण लसूण टाकून घेऊया. का फ्राय झालेला आहे मिरची आणि लसूण. तर आता आपण हे बघा स्वच्छ धुतलेली भाजी याच्यात टाकून घेऊया.
हे बघा, मी आता चविष्टी मीठ टाकून घेते.
चविष्टीच नाही रे, चवी अनुसार.
चवीनुसार.
आजची प्रज्ञाची रेसिपी कशी आहे नक्की बघा. दोघा बहीण भावासाठी ती जेवण बनवती, आमच्यासाठी इकडे बनवलेलं आहे अर्चनानं, पण हे यांना बनवावं लागली. ती लय जिद्द करू लागली, मी बनवते, मी कधी शिकणार आहे, म्हणून ती शिकते आज. तर बघू प्रज्ञाला खरोखर येतं का. मम्मी सांगते तशी तिची, तिला तिची मम्मी बसलेली तिच्या बाजूला आहे काय.
मग तिला येत नाही ना, सांगितल्याशिवाय तिला कसं येईन करायला? आपण सांगतो तेव्हा तर येईन तिला.
शिकायचे प्रयत्न करते ती सध्या.
म्हणजे तिला चपात्या जमत्यात, फक्त भाजी जमत नाही, तर करण हळूहळू.
आणि शिकायलाच पाहिजे. मुलीनं लवकर शिकलं तर चांगली गोष्ट आहे. स्वयंपाक आला पाहिजे ना लवकर लवकर तिला. मॅडम इकडे बघा.
काय?
आता आपण भाजी मस्त छानपैकी मिक्स करून घेऊ सगळं. थोडीशी हळद टाक.
बहिणीला भावांनो, माझी भाजी झालेली आहे. मी जरा टेस्ट करून बघते बरोबर झाली का नाही. एकदम छान झाली आहे भाजी. तुम्ही पण नक्की सांगा माझी भाजी कशी आहे, चपात्या कशा आहेत.
इकडं आमचं जेवण चालू आहे.
जेवण बी चालू आहे, करता करता झालं तिचं जेवण बी, भाजी केली बी खायला सुरू आहे तिचं.
भूक लागली नाही जेवण बघ.
तिला लय वेळची भूक लागली होती म्हणून ती पटापटा तिने करून घेतलं आणि तिला भूक लागली म्हणून जेवायला लागली.
तर बघू शकता खरोखर प्रज्ञाने खूप छानशी अशी भाजी तिला बनवली. त्या दोघांपुरतीच भाजी बनवली तिनं, हे बघा. आणि इकडं ती जेवण पण करते, म्हणजे खाऊन पण बघते ती अगोदर कशी झाली तिची भाजी. तुम्ही बी नक्की सांगा तिला. आणि आम्हाला खूप आनंद वाटला तिनं स्वयंपाक बनवला आज त्यांच्या दोघांपुरता. आमचा स्वयंपाक आता अर्चना बनवते तिकडं. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर बाय.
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 प्रज्ञाच्या चपात्या आणि भाजी कशी आहे हे नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
नक्कीच सांगा.
आणि नवीन पद्धतीने केली ती भाजी तिने, बटाटा आणि मेथी. मेथी जास्त खात नाही म्हणून थोडीशी टाकली आणि बटाटे तिने जास्त टाकले.